आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची एकशे पंचावन्नवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या खास प्रसंगी काँग्रेस आयचे दौंड शहर अध्यक्ष हरेश ओझा, प्रकाश सोनवणे आणि इतर पदाधिकारी तसेच आम आदमी पक्षाच्या तालुका प्रमुख रवींद्र जाधव आणि सॅलोमन पिल्ले उपस्थित होते. यावेळी महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी की जय, लाल बहादूर शास्त्री की जय, जय जवान जय किसान अशा घोषणा देत देशासाठी या दोन्ही नेत्यांनी दिलेल्या बलिदानाची आठवण करून दिली. वाजिद बागवान, star maharashtra news, Daund.
दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची दीडशेवी जयंती व जय जवान जय किसानचा नारा देणारे लाल बहादूर शास्त्री यांची सुद्धा जयंती आहे. हा दोघांचा सुवर्णयोग आहे, ज्यांनी देशासाठी बलिदान केलं असे दोन महान रत्न या देशाला लाभले, त्यांची आज एकत्रित जयंती आहे. आणि त्या जयंतीनिमित्त दौंड काँग्रेसच्या वतीने महात्मा गांधींना श्रद्धांजली वाहण्यात आली, लाल बहादूर शास्त्रीजींना श्रद्धांजली वाहण्यात आली. या निमित्त सगळे काँग्रेसवाले व इतर पक्षाचे सर्व लोक आम्ही महात्मा गांधीच्या पुतळ्यांना पुष्पहार व फुलं अर्पण करून दिवाबत्ती केलेली आहे. या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीने चांगला बंदोबस्त करण्यात आला. यावर्षी दरवर्षी स्वच्छता वगैरे ठेवण्यात येत नाही, पण यावर्षी त्यांनी मांडव टाकून स्वच्छता वगैरे चांगली केलेली आहे. त्यानिमित्त नगरपालिकेचे सुद्धा आभार. आणि या ठिकाणी महात्मा गांधीची दीडशेवी जयंती मोठ्या उत्साहात नगरपालिकेने साजरी करावी व स्वच्छतेचा नारा देण्यासाठी त्यांनी अख्ख्या दौंडमध्ये स्वच्छता मोहीम राबवावी हीच अपेक्षा आहे. धन्यवाद. महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री की, महात्मा गांधी की, राष्ट्रपिता महात्मा गांधी की जय. जवान जय जवान, राष्ट्र.